कोण आहे?
बघा कस काय राडा चाललाय. बघा सकाळ सकाळ उठलोय आम्ही आणि ह्यांचं बघा कस काय चाललंय. उठा जरा, काय करू लागा की काम बिम. आ लाकडं बिकडं गोळा करायची.
हे काय तर रात सर लाकडं गोळा करतोय.
हा ना, मग तिकडे नेऊन टाकायची चुलीकड.
लाकडं गोळा करणारे बघू तोंड.
बघा तोंड.
तोंड बघू.
दाखवलं की.
दाखवलं बाई.
ऐ छकू पण आली का करू लागाय नका.
तूच उठली नाही.
छकू आ.
माझ्या बगलात येऊन झोपली.
अहो किती काकडत होती मी.
वैशाली ती पोरगी जणू का हिला त्या कापर सुटलंय.
बाहेर कोणी तुला तिकडे मामाकडे जाऊन झोपली.
आणि माझ्या बगलात झोपली.
तिकडच्या खोलीत.
मग तिकडे यायचं.
मला गाडीत उठून आणले माहितीये का?
होती की जागा तिकडं.
मला गाडीत
ही जाऊन गाडी झोपला म्हणलं अवघडून जायचं, झोप नीट नाही व्हायची म्हणलं सकाळी परत लवकर उठायचं, काम करायची.
तिकडं छाना भाऊजी झोपल्या, तनिषा झोपली, सोमा भाऊजी, प्रियंका.
त्याला म्हणलं उठून ये म्हणलं बायापाशी.
मी रास्तार तिकडे जागीच होती, रास्ता तिकडे जागी 1 वाजता जागी होती.
कसं ठेवलं माहिती का ते बघुली.
होय.
काय तिला मामाने सांगितलं होतं मोबाईल चार्जिंग लावला.
नाही अगं, मामाचा मोबाईल चार्जिंग करून काढला, परत ह्यांचा मोबाईल चार्जिंग करून काढला फुल, तरी मला झोप लागणार. 1 वाजता मी जागी होती, मी जागीच होती, झोपच लागत होती, इतकी कडकड कडकड.
माझा मोबाईल त्याला पाठीमागनं चमकी बघ.
अगं लय कडकड कडकड करत होती. मग शेट अगं असली रग दिलती मला, अगं असली पाताळ झार, असली पाताळ झार रग दिलती. मग येऊन इथं झोपली ना, मामीच्या बगलं झोपली, मग जरा बरं वाटायला लागलं.
तिला रात्रीच म्हणलं होतं, पण रात्री आपल्याला
बाई, त्या पोरगी काय म्हणते, मामीच्या बगलात झोपल्यावर बरं वाटायला लागलं.
मग तुमच्यापाशी हा.
उभा राहिला हो.
मी तिला किती आवाज केलं होतं.
तुम्ही लगेच मिठीत घेतलं ना मला.
12 वाजूस तर आमचं कालवा मारणार. आम्ही पण 12:30 वाजता झोपलो या.
होय?
अहो तुम्ही तर 12:30 वाजता झोपला.
ए, कोमल, मी म्हणलं हिला कापड कसं सुटलंय? गाडी झाली होती.
आम्हाला 1 वाजली झोपायला.
एक वाजता सगळ्यांनीच 1 वाजता झोपले ती.
अगं इथं मरणाचा कालवा होता, त्यामुळं गेलती मी.
गाडी झोपलेलं बरं होतं का नाही? काव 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 काव.
म्हणलं की सागर म्हणे गाडी झोपलेलं बरं होतं, अवघडलं होतं पण शांत होतं, इथं कुणाचंच तोंड बंद नाही.
मग मी कशाला गेलती तिकडे उठून काडकाडीत? तर पिवळी सकाळ सकाळ खायला लागली दाजी. ओके ओके.
गप्र, घेऊन तिचं.
घेऊ नको, घेऊ नको.
दाखवते मग कुरकुर आणून दाखवते या.
हं. खा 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 पिवडे, खा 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 खा. माझा चॅनल आहे काय बघू नकाच त्याला दाखवू.
22 मिनिट.
इकडं मामी करते तर, मामी काय करते तर? आमटी.
आमटी.
अरे वा वा. आता गोडाचा निवदाचा स्वयंपाक आणि नंतर तिखटाचा है ना? आणि
करत बसायचं.
5 वाजायच्या तिकटाच्या.
हा, आपण तर 11 किती, आपण तर 12 वाजता पाणी ठेवलं तापायला.
रात्री
येऊस तर कोंबडा
रातभर पाणी तापतय.
मामी हा खाल्लं होतं. होय मामी, आपण रात्री चूल पेटून पाणी तापवलंय 12 वाजता.
रातभर तापतय.
मी आम्हाला
सगळे जागे होते ना, आपण रात्रीच पाणी तापून ठेवलं, झाकून ठेवलं मोठं.
मला म्हणलं मी अजून जाईन टमटम घेऊन, सरपण घेऊन येईन.
मी उठायची, शेकायची, जाऊन झोपायची.
सगळंच कापलंय.
मी तर म्हणलो तर रात्री मामा म्हणलं आता पाणी तापवायचं चालू आहे. म्हणलं एका एकाने घ्या करून आंघोळ्या म्हणलं.
होय अरे, तू एकट्याच झोपण आम्हाला आंघोळ्या करायला लाव.
शेगडीवर काम चालू आहे बघा. गॅस काय चला ना वाटतं.
ए चालतंय.
चलतंय बाई. आणि काय
आमची सगळी.
मग अशी काय म्हणलात मग?
आता याला पुरून
सकाळ सकाळ मी तर पारच अजून नका इथं हातरुणात ए किश्या.
ये नाही बरं.
तुम्ही बी आईच्या गतीत आला काय?
हा, मीठ टाकलं होतं.
हो का इकडं पातेली बितेली वाढायला पराती पातेली. अरे म्हणजे काय म्हणतात त्याला? त्याला काय म्हणतात?
कशाला?
जाऊ दे.
वरगाळ म्हणते त्याला.
वर्गा नाही, बादली ते बादली. कस काय बघा चालू आहे.
आता मी निवद आहे ना करून घेते.
आपण तसलं मोठं उलतान आणलं भाजी हलवायला चांगलं दिवस भरायचं.
चांगलं.
चला बाहेर दाखवते तुम्हाला. अयो लय थंडी वाजते. I I I अयो लय गारे नको घालायलाच नको. आधीच तर थंडी वाजते आणि खाली सगळं पाणी मारले. आणि बघा हे रातभर तापतंय, रातभर तापतंय बघा. इकडे एक पातील ठेवलं, इकडे एक मंडप वगैरे मस्तपैकी. आय पिवडे चल चल चल. इकडे कोण आहे? उठा उठा, सकाळ झाली. मामा कुठे गेलं?
मी आंघोळ केली पहाटच.
केली वय? अव ती सागर म्हणतात मामीला सांग मला भ्या दाखवत्या.
का?
काय माहित उठल्यापासून म्हणतात. तिकडे कोण ते केस जाऊ द्या, राहू द्या.
सोडले मग.
काय नाही, लय भारी दिसतंय अहो.
ती हॉटेल जास्त लागले.
नाही छान आहे.
अहो उरले ती मम्मीने दिली लिप बाम लाव.
हा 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 काल आणलेली मम्मीने.
ती लावली.
हा.
काहीच लाव नाही, त्यांना वाटतंय लावली.
हम्म हम्म नाही ती राधा झोपली काय? हम्म.
म्हणलं उचलाव जेवढी मोकळी.
इकडं पण पाणी मारले बघा ह्या रूम मध्ये नवीन आहेत ना. इकडं बघा हे पाणी मारले त्यामुळं इकडं पण लय वल्ल असं गार आहे. आणि इकडं इकडं सामान आणून टाकलं. हे पंतराळ्या वगैरे, ग्लास, चहा वगैरे द्यायला. हे बघा. चला कोणा विचारते बरं आहे का काय म्हणते? अयो पिवडे खडं टोचतात की गार लागते की? खडं टोचतात का? खडं टोचतात का? टक टक टक.
हो हो हो.
थंडी वाजते, अजून दिवस पण नाही उगवला.
दिवस नाही उघडला.
लाटायच्या राहिलं तर आता भजी काढायची आणि पोळ्या लाटायच्या. निवद करा, 100 निवद करायच्या तर.
100.
बाबू कशाला आली? खरंच वाजता सकाळ सकाळ गार लागतं या. चला घरात.
पिवड्या.
पांडवा गेलो फाट्यावर व्हिडिओ अपलोड करायला.
अगो.
इथं व्हिडिओ अपलोड होत
होतच नाही. अगं गार लागते ते बघ किती कशी आली या.
अयो, चला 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 चला.
<laughs> चला घरात, चला घरात. इकडं शाळा आहे बघा. लय गार लागतंय. आपण तर काय पुढाच आणला बटराचा.
एका साईडला ना तेल तापायला ठेव, कढई उचल.
अयो करपलं काय ते?
नाही नाही, अगं कांदा भाजलेला टाकलाय.
हे आहे का नाही?
असतं वय ते.
चव्हाण सरच आहे का नाही?
हा एक नंबर तुम्ही केले म्हणलं.
हा तिकडल्या साईडला.
मग आम्ही बसल्या का पाहण्यात?
पाठीमागनं.
अहो आधी ते खालवा की असं म्हणजे सगळं ती नाही ही ही हा म्हणजे ती आतलं ती गाळ ही.
होता बघ तिथं मारती बॉल होता मेला बघ मारती ती.
टाका. काय गप्पा चालल्या तर तुमच्या?
चला व्हिडिओला करा
आपली चव्हाण सरची सडक आहे आपली.
चला व्हिडिओला करते इथं चेंज.
पोळ आहे का नाही?
अयो ह्यांच्या गप्पा लईच मारायचं चालले तर.
महागाच्या चव्हाण सरच्या पाठी.
कुणाला पाणी पाहिजे रे? काय म्हणतो?
मी तुला तिथं वाटवली का तू मागल्या पोळीत गेला का नाही?
काय म्हणतो? काय म्हणतोय?
ठेवा पाणी.
राहू दे मग. काय म्हणतो काय माहिती. बटर खाते काय? आ?
मोकार मला बॅग काय घालू नको.
होय माझी काळजी ना त्यामुळं.
मग काय इथं बस आपलं मोकार.
होय काम नको करू.
नको करू. कशाला उगाच? हाय की लय जण आहेत, बघ की जण.
हा हाय तर.
नुसतं चिरून होईल.
असं चला मी करते आता आराम. ब्लॉगला करते इथं चेंज. काय नाही.
ए काय होतंय? काय येडं करतोय?
वाटायचे.